सावदया नजीक भीषण अपघात, तीन युवक जागीच ठार तर दोन जखमी. जळगाव जिल्ह्यात रस्ते अपघाताची संख्या वाढली असून सावदयाजवळ एका भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. सावदा भुसावळ मार्गावरील पिंपरूड गावाजवळ भरधाव कारने झाडाला धक देऊन झालेल्या अपघातात रावेर शहरातील तीन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर घटना शुक्रवारी सकाळी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती रावेर शहरात पसरताच शहरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती अशी की हळदीचा कार्यक्रम आटोपून रावेर येथील पाच तरुण भुसावळहून सावदा मार्गे रावेरकडे येत असताना एम एच वीस सी एस आठ हजार दोन नंबरची होंडा सिटी गाडीच्या चालकाने अचानक भरधाव वेगाने झाडाला जोरदार धक दिली. या घटनेत गाडीचा पूर्ण चुराडा झाला आहे. या दुर्घटनेत रावेर शहरातील शुभम सोनार वय पंचवीस, मुकेश रायपूरकर वय तेवीस व जयेश भोई या तिघांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात गणेश भोई फोटोग्राफर व एक अन्य व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत, ज्यांच्यावर जळगाव येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पिंपरुळ व सावदा दरम्यान सदरची घटना घडल्याचे सूत्रांकडून समजले आहे. रावेर शहरात ही वार्ता पसरताच शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Savda.